उत्पादन शुल्क खाते गेल्यानंतर मंत्री शंभूराज देसाईंची पहिली प्रतिक्रिया. कुठलेही खाते मोठे किंवा लहान नसते. शिवसेनेच्या कोट्यातील उत्पादन खाते अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे गेले असले तरी गृहनिर्माण सारखं खाते जे शहरी ग्रामीण भागातील अत्यंत चांगले खाते आमच्याकडे आले आहे, असं सांगत मंत्री शंभूराज देसाई यांनी खातेवाटपावर आपली पहिली प्रतिक्रिया दिली आहे. पत्रकारांशी बोलताना शंभूराज देसाई म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं स्वप्न आहे की प्रत्येक कुटुंबाला, गरिबाला हक्काचं घर मिळालं पाहिजे. हे गृहनिर्माण खाते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे आलेलं आहे. त्यामुळे जे खाते आहे ते तितक्याच तोलामोलाचे आहे. राज्यात पर्यटनाला खूप क्षमता आहे. कोल्हापूर, कोकण, सातारा यासह राज्यात अनेक पर्यटन स्थळे आहेत. आता लोक पर्यटनाकडे वळायला लागले आहेत. पर्यटनाच्या माध्यमातून इकॉनॉमी तयार होत आहे. या अर्थव्यवस्थेला गती देण्याचं काम आम्हाला करायचं आहे, असेही ते म्हणाले. तसेच मी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसोबत मुंबईला आलो आहे. साहेबांनी येताना विमानात सांगितले, आपल्याला चांगले काम करायचं आहे, तुमच्या पर्यटन विभागाला पुरेसा निधी देऊ, त्यामुळे निश्चित पर्यटन खात्यात चांगले काम होईल, असंही पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांनी सांगितलं आहे.
कुठलंही मोठं आणि लहान असं नसतं. आणि आमचं म्हणाल शिवसेनेचं तरी जरी आमच्या विभागाचं, आमच्या शिवसेनेच्या कोट्यातलं उत्पादन शुल्क खातं हे राष्ट्रवादी काँग्रेसकडे गेलं असलं तरी गृहनिर्माणसारखं मुंबईतले किंवा शहरी विभागामध्ये, ग्रामीण विभागामध्ये अत्यंत चांगलं काम करण्याची गोरगरिबांना, म्हणजे जे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं स्वप्न आहे, प्रत्येक कुटुंबाला, प्रत्येक व्यक्तीला हक्काचं घर मिळालं पाहिजे, ते गृहनिर्माण विभाग हा माननीय उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेबांच्याकडे आलेला आहे. त्यामुळं असं जरी झालं असलं तरी सुद्धा जे खातं आहे ते तेवढंच तोलामोलाचं आहे, तेवढंच महत्त्वाचं आहे. राज्यामध्ये पर्यटनाला खूप पोटेन्शियल आहे. आपण आता कोल्हापूरमध्ये आहोत, आपला कोल्हापूरचा विभाग बघाल, खाली कोकणातला विभाग बघाल, आमच्या सातारा जिल्ह्यातला महाबळेश्वर असेल, कास पठार असेल, कोयनानगर असेल, तापोळा असेल, ह्या सगळ्या परिसराचा अत्यंत आणि शेवटी कसं आहे, आता टुरिझमकडं लोक वळायला लागलेली आहेत आणि टुरिझमच्या माध्यमातून एक वेगळी इकॉनॉमी, वेगळी अर्थव्यवस्था, त्याला गती देण्याचं काम निश्चितपणे आपल्याला करायचं आहे. मला काल पर्यटन विभागाचा पदभार दिल्यानंतर काल मी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या बरोबरच नागपूरवरून आम्ही मुंबईला आलो. साहेबांनी येताना विमानामध्ये मला सांगितलं की चांगलं काम करायचं आहे आणि मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेबांनी सांगितलं की पुरेसा निधी तुमच्या विभागाला दिला जाईल, त्यामुळे चांगलं काम करून दाखवू आम्ही.